बंधू येईल माहेरी न्यायाला, बंधू येईल माहेरी न्यायाला, gauri गणपतीच्या सणाला. गाडी घुंगराची येईल न्यायाला, गाडी घुंगराची येईल न्यायाला, gauri गणपतीच्या सणाला.
सुळगा हिंडलगा परिसरातील गावात गणपतीच्या आगमनानंतर चौथ्या दिवशी रविवारी गौराईचेही मोठ्या उत्साहात आगमन झाले. प्रारंभी महिलांनी विहिरीवर तांब्याला सजवून फुले दुर्वा आघाडा घालून गौरीचे पूजन केले. यानंतर महिलांसह चिमुकल्या मुलींनी डोक्यावरून घरोघरी gauri पोहोचविल्या, तेव्हा गौरींचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर गौर बसवण्यात आली. मुकुट, नथ, मंगळसूत्र याशिवाय अनेक दागिने घालून गौर सजवण्यात आली. या निमित्ताने महिलांमध्ये उत्साह दिसून आला.